नमस्कार मी पंजाब डक आज आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय करा आता लहान मुलाची वयवर्धाची काळजी घ्या कारण की राज्यात आज बावीसपासून राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे जवळजवळ बारा जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून लहान मुलाची वयोवर्धाची काळजी घ्या आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यामध्ये आता उन्हाची म्हणजे तीव्र लाट असल्यामुळे जवळपास तीस तारखेपर्यंत उन्हाची तीव्र लाट राहणार आहे आणि दिवसा मात्र गर्मी खूप राहणार आहे दिवसा अशी गर्मी राहील की जसं मुंबईला जसं गेल्यावर गरमी असेल तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये मध्य महाराष्ट्रात विदर्भात सगळीक तेवढी गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर बावीस तेवीस चोवीस पंचवीस दरम्यान राज्यामध्ये जवळपास तीस तारखेपर्यंत उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज खेळ घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या हवामान कोर्ड आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाजला खेळत घ्यायचा म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शेतीची आता मशागतीचे कामे करून घ्या राह कारण की आता म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटा त्या समुद्रामध्ये मान्सूनला असं पोषक वातावरण चालू आहे म्हणून हे देखील सांगू इच्छितो आणि राज्यात परत एक सांगू इच्छितो राज्यात सध्या उन्हाची तीव्र लाट असल्यामुळं आता शेतकऱ्यांनी काय करायचं सकाळी सकाळी शेतीची कामे आटपून घ्यावी आणि हे काय का पाहू का शकता हे आपल्या शेतामध्ये संपूर्ण नाले सगळे वळा नाला खोलीकरण सगळं करून सगळे कामं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे आणि आमच्या शेतामधून हे अंदाज देत आहे म्हणजे पुढच्या वर्षीची सोयाबीन तूर याची तयारी करून ठेवायची आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी कापूस करत असताना खूप काय खर्च करू नका काय करा अंतर कमी करा तीन कापूस करा अंतर कमी करा खर्च कमी करा जास्त म्हणजे खर्चाच्या जा भांडरीत पडू नका जगाच्या पाठीवर कोणत्याही कापसाचा झाड कमरा इतकं वाढतं त्याला बावीस ते बेचाळीस बोंडे लागतात तीन बाय कापूस केला तर दहा बारा क्विंटल काही न करता कापूस होतो एकदा खरेदीचा परत येऊ म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता शेतीची मशागतीचे कामं करून घ्या कारण की राज्य मशागतीचे कामं करून घ्या आता वेळ खूप आहे आणखी जवळपास दोन महिने राहिलेले आहेत तितक्या वेळा संपूर्ण शेतीचे काम निघतात पण राज्यात मग आता तीस एप्रिलपर्यंत मात्र हवामान कोरडं राहणार उन्हाची तीव्र वाढत जाणार आहे काय काय ठिकाणी पंचेचाळीस अंशापर्यंत देखील तापमान जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणाबद्दल झालं लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद